हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, अर्णव सांगोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आपल्या चॅनलचं नाव लवकरच चेंज होणार आहे. Mi Aani Barachkahi असं आपल्या चॅनलचं नाव राहील. सवयीप्रमाणे अर्णव सांडवर असं तोंडात नाही येतं. तर ठीक आहे, असं चला आता आमचं आवरलं आहे, म्हणजे सगळंच झालं आहे, आता निघायच्या तयारीत ते पूर्ण. आणि मग म्हटलं चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया आणि मग घरातनं निघूया. तर अद्वैतचं पण आवरलंय, अद्वैत शूज वगैरे घालून बसलाय, हो ना? हां, चला चला आता निघतोय आम्ही. आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू करा, कारण की गावी चालली आहे. मग नक्की कोणाकडे जाणार आहे तर गावी आजीकडे जाणार आहे, प्रियंकाकडे जाणार आहे आणि उज्ज्वलाकडे जाणार आहे. तर आत्ता मी नक्की कोणाकडे जाणार आहे हे तुम्हाला पुढे कळेल आजच्या ब्लॉगमध्ये. तर त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता झालंय असं, आता निघालोय आम्ही परत घरी, कारण की गाड्याच बंद आहेत इकडं, बस वगैरे बंद आहेत, मोर्चा आहे त्यामुळे. आणि आम्हाला माहीतच नव्हतं, बराच वेळ थांबलो, त्यानंतर मग समजलं आणि सगळ्यांनाच माहीत नव्हतं बस स्टॉपवरती. बराच वेळ बस काय येत नाही, मग नंतर समजलं की अरे मोर्चा आहे त्यामुळे सगळं बंद आहे. तर आता मूड ऑफ झाला आहे आमचा, आम्ही आता चाललोय घरी. मग आता बघू उद्या सकाळी लवकर निघू. आता काय माहीत बाबा बस का नाही. आज एवढा पोपट झालाय आमचा. आता आलोय घरी, चेंज केलंय अरुणे आणि आदुने पण. आणि आदुडीचं चाललंय इथे काय काय चाललंय? आ काय चाललंय? पॅन्ट घाला दुसरी, बॅग ठेवली आता वरती. बघू आता उद्या सकाळी लवकरच निघू. आणि एवढं उरकून वगैरे निघालो एवढ्या उत्साहामध्ये, सगळा मूड ऑफ झाला. आणि अद्वैतने त्यात एक गोंधळ घातला की अद्वैतने शूजच हरवला त्याचा. हो ना आदू? आ कुठे टाकला काय माहित. आणि प्रियंकाला त्यांना फोन केला, त्यांना असं खूप मूड ऑफ झाला त्यांचा पण. तिचं म्हणणं होतं या रिक्षा वगैरे बघत होतो पण ऑटो पण जात नव्हती तिकडे, कारण की रस्तेच बंद आहेत, तर काय करणार. जाऊ दे, बघू आता उद्या सकाळी लवकर निघू.
कुठलं?
काय केलं तू हे अद्वैत? आरू झोपलाय ना, तो सेम त्याच्यासारखा झोपत होता, कधी तिकडे जाऊन, कधी त्याच्या पायापाशी, कधी त्याच्यापाशी. आणि मी आता व्हिडिओ चालू केला तर तो लगेचच उठून बसला. नको काय करू, मला तांदूळ निवडायला घ्यायचे हो तिकडं. चल जा दादापाशी भोप, जा जावा, जा ना दादापाशी भोपा, मारशील त्याला. हा आणले. ए मारशील दादाला बर का. भोप दादापाशी भोप, भोपा बोप शुनू बोप. आता कायच झोपतोय तो आधुडी माझी. हा करतो. हा बघा आरूचे फ्रेंड्स, बघा आरू कसं रडतोय उचलून घेण्यासाठी.
आजवर काही या घरात तिचा शब्द कोणी मोडला नाही अगं. पण ती म्हणते
आदू माझं छान आहे की नाही? आदू नाही रडत, म्हणजे पिल्लू नाही रडत. दादा रडतो ना शाका शाका. अरे गळ्यातलं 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 थांब, त्याला उठवते थांब. आयशा दादा छोटं झालंय ना, मांडी झोपला ना दादा. आरू छोटा झालाय आता. अरे पडशील तसं कसं झोपतो? जाऊ दे दादाला झोपू दे. अरे खरं नाही खाणार तू वडापाव?
नाही, मी तर गावाला चाललो.
गावाला चालला?
हा.
गाडीवरती ह्या गावाला चाललाय तो.
हा, बाईकने चाललोय.
आणि यांनी आता वडापाव आणले ते मम्मी आणि मी आम्ही खातोय. आणि मस्त गरम गरम आहे. पण काय झालं, जस्ट जेवलो आम्ही, हात धुतला आणि हे आले. पण वडापावसाठी एनी टाइम पोटामध्ये जागा असते. तर चला आता मी वडापाव एन्जॉय करते. आजचा ब्लॉग इथेच संपतोय. ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आज खरं तर खूप फजिती झाली आहे आमची, पण उद्या सकाळी लवकर निघणार आहे, त्यामुळे उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत बाय.